Sanjeevraje Naik निंबाळकरांची चौकशी संपलेली आहे. 5 दिवसांपासून चौकशी सुरू होती, तर आयकर विभागाकडून निंबाळकरांच्या निवासस्थानी ही चौकशी झाली. पाचव्या दिवशी चौकशी संपली असून फलटण इथं आयकर विभागानं Sanjeevraje Naik Nimbalkar यांची सुरू असलेली अखेर चौकशी पाचव्या दिवशी संपली. बुधवारी आयकर विभागाचे कर्मचारी Sanjeevraje Naik Nimbalkar यांच्या फलटण येथील निवासस्थानी, पुण्यातील निवासस्थानी गोविंद मिल्क डेअरीवर चौकशीसाठी दाखल झाले होते. तर 5 दिवसांपासून Sanjeevraje Naik Nimbalkar यांच्या घरासमोर त्यांचे समर्थक देखील ठिय्या मांडून होते.
सध्याचा काळ असा आहे की कशाला पॉलिटिकल म्हणायचं कशाला नाही हा एक अत्यंत अवघड प्रश्न झाला आहे. ती पॉलिटिकल होती नव्हती हे काही मी सांगू शकत नाही, परंतु त्यांची जे काही रेड त्यांनी घातली त्याच्यामध्ये 5 तारखेपासून वास्तविक त्यांचं जे पेपर वर्क आहे तेच करायला बराचसा वेळ गेला. म्हणजे पहिल्या दिवशी त्यांना जे काही बघायचं होतं ते त्यांनी सर्व पाहिलं, जे काही ताब्यात घ्यायचं होतं ते त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात ताब्यात घेतलं. बँकेचे लॉकर्स त्यांना बघायचे होते ते दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी पाहिले. आणि हे सर्व झाल्यानंतर गेले 2 दिवस आम्ही पेपर वर्कच करतोय. माझ्या ज्या काही त्यांना जबान्या पाहिजे होत्या त्या मी दिल्या.